कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीत दिव्यांग व्यक्तींसाठी एक महत्त्वपूर्ण संवेदनशीलता कार्यशाळा पार पडली. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 नुसार त्यांच्या हक्कांबद्दल आणि विविध शासकीय योजनांबद्दल माहिती देण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळा जिल्हा परिषदेच्या कैलासवासी शामराव पेजे सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी दिव्यांगांना सर्व सुविधा सहज उपलब्ध असाव्यात यावर भर दिला. शासनाच्या योजना शेवटच्या दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचवणं हेच उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव RR Patil यांनी दिव्यांगांना समान संधी आणि समान वागणूक मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार असल्याचं स्पष्ट केलं. त्यांना मदत करणे आणि मानसिक आधार देणे हे समाजातील प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे असं ते म्हणाले. या कार्यशाळेला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी उपस्थितांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. दिव्यांगांप्रती समाजात अधिक संवेदनशीलता निर्माण करणे आणि त्यांना सक्षम बनवणे हा या कार्यशाळेचा मुख्य हेतू होता.